नगराध्यक्ष जे आहेत ते आरोप येतात तुम्ही अड्ड्यावर सापडता असे अनेक गंभीर आरोप हे तर करत राहतात ते अड्ड्यावर सापडलेले असो किंवा असो ज्याला ते बोलतील पण मी आजच्या प्रसंगी आपल्याला सांगणार आहे की आजपर्यंतचा इतिहास असा आहे की पूर्णपणे बेकायदेशीर काम करण्याचं काम आमदार साहेबांचे लोक करतात त्यांचे युवाचे जिल्हाध्यक्ष असो आता एकेकाकडं पंधरा पंधरा टिप्पर त्यांच्या दारात उभे आहेत ते काय एखाद्या मालवाहतुकीचे आहेत का सगळे रेतीचे टिप्पर आणि मटक्याचे आड्डे सगळे त्यांचेच आहेत त्याचबरोबर घायवाळ नावाचा जो आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आहे हा गुन्हेगारसुद्धा इथं आमच्या हिंगोलीत येऊन गेला तो कुठं राहिला करायला त्याच्या तपासणी आता चालू था था। आहेत आम्ही पोलिसाकडे दिलेले डी जे मॅडमची मी मागच्या आठवड्यात भेट घेतलेली आहे त्याचबरोबर काल परवा बनावट नोटाच्या संदर्भात सुद्धा पोलिसाकड माहिती आहे आणि कालच शिवसेनेचे जिल्हाध्यक्षांना पोलिसांनी बोलावलं होतं तुम्हाला मी आता फोटो दाखवला आणि त्याची सुद्धा कसून चौकशी चालू आहे तीन कोटी रुपये आमच्या हिंगोली शहरात आले ते आपले काही लोक ओडर समाजाचा एक मुलगा आहे त्यालाही परवा पोलिसांनी धरलं होतं एक डीचे गायकवाड नावाचा आहे आमच्या आंतोरी नगर भागातला त्यालाही पोलिसांनी धरलं होतं नगरहून काही लोक धरून आणलेले संभाजीनगरहून धरून आणले याचा क्षणा लागणार आहे आणि त्यानंतर त्यांना कळेल की आपण काय तर लोकांना कळेल की हे कुठल्या म्हणजे स्तरावर जाऊ शकतात एवढे जर लोक बदमाश या शहराचा ताबा घेतो घेता के अध्यक्ष रूपानं तर ही काही चांगली गोष्ट नाही मी जनतेला आवाहन करतो की या शहरात शांती नांदली पाहिजे आम्ही बी या शहरात गेल्या अकरा वर्षापासून विधानसभेत आमदार म्हणून काम करतो आम्ही विकास करत राहतो इमानदारीनं काम करण्याचा प्रयत्न करतो आणि कोणी खोटे जर आमच्यावर आरोप करतील तर त्यांना तसंच उत्तर दिलं जाईल तीन कोटी रुपये मध्ये रक्कम कुणाची होती नोटा कशा होत्या का काय माहिती पूर्ण बनावटी नोटा होत्या त्याची ती फॅक्टरी सुद्धा संभाजीनगरला धरल्या गेली कालत कालताचा तो अपडेट आहे आणि यामध्ये इनव्हॉल्व आपल्या लो हिंगोलीचे लोक आहेत हे निश्चित रूपाने हे दोन धरले हिंगोलीचे एक गायकवाड आणि एक वड्राचा मुलगा ज्यानं दहा हजार चालवले तोही आणि वड्राचा होता आपले याचा गायकवाड त्याच्याकडे चाळीस हजार रुपये सापडले यामध्ये हे लोक आहेतच कोण कोण राजकीय पक्षाचे शिवसेनेचे राजकीय पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि त्यांचा जो समूह आहे या समूहाचा दुसरा धंदा काहीच नाही एवढाले गळ्यात साखळ्या घातलेले कुठून आले तुम्ही शेतकरी माणस आहात तुमच्याजवळ एवढे पैसे आले कुठून आणि पोलीस तपास चालू आहे लवकर सात आठ दिवसात त्याचा पर्दाफाश होईल सर तुम्ही एक धक्कादायक खुलासा केला जे की महाराष्ट्रभर सचिन ढवळ यांचं प्रकरण चालू आहे सचिन ढवाळ हे फरार आहेत तुम्ही हिंगोलीत असल्याचा हिंगोलीत कुठल्या टाइमिंग आपण तुम्हाला व्हॉट्सअपवर मी फोटो दाखवतो आमदारासोबत घायवाड असल्याचा आणि आता माझ्याकडे त्याची फोटो बी येत म्हणून घायवाळ हा त्यांच्याशी संबंधित आहे एवढं मी आजच्या प्रसंगी आपल्याला सांगतो गृहमंत्री तुमच्या पक्षाचे घायवळ हा गुन्हेगार आहे गुंड आहे सतत माहिती सगळ्यांनाच आहे या मी मागच्या आठवड्यात मी माहिती दिलेली आहे त्या दिशेनं मुंबईतून हा पूर्ण प्रकाराची चौकशी चालू आहे या फोटोमध्ये शिवसेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष राम कदम यांना पोलिसांनी या बनावट नोटाच्या प्रकरणात त्यांना बोलावलं होतं पोलीस स्टेशनला चौकशी सुद्धा त्यांची चालू आहे आणि या चौकशी निश्चित रूपानं गोड बंगाल सापडणार आहे पोलीस चौकशी करालेत पोलिसाचा पक्का संशय आहे की हे यामध्ये इन्वॉल्व्ह आहेत पोलीस कसून चौकशी करतात